शहरात पाळीव प्राण्यांसाठी स्मशानभूमी आणि पार्क करण्यास प्रयत्नशील असल्याचं महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी सांगितलं. ते Mission Rabies Organisation of India, Chhatrapati Sambhajinagar महापालिका आणि पशुसंवर्धन विभाग, maharashtra शासन यांच्या संयुक्त विद्यमानं महानगरपालिकेच्या प्रांगणात आयोजित रेबीज लसीकरण विशेष मोहिमेच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते.
यावेळी आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत, अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, उप आयुक्त नंदा गायकवाड, प्रादेशिक पशुसंवर्धन सह आयुक्त डॉक्टर संजय गायकवाड, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर प्रदीप झोडे, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन विभाग रोग अन्वेष प्रयोगशाळा डॉक्टर रत्नाकर पेडवाडकर, मुख्य उद्यान अधीक्षक विजय पाटील, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेख शाहेद, कार्यकारी अभियंता अमोल कुलकर्णी, AB Kazi, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी अनंत जाधव, रावसाहेब जाळवे, होप संस्थेचे प्रणित ओहळ पशुवैद्यकीय महाविद्यालयाचे विद्यार्थी, मनपा कर्मचारी प्रमुख उपस्थित होते. यावेळी उद्घाटनपर भाषणात आयुक्त म्हणाले की, मागील 3 वर्षांपासून शहरात श्वानदंश किंवा त्यापासून होणाऱ्या आजाराने एकही मृत्यू झाला नाही, ही चांगली बाब आहे. आता शहरात रेबीजमुक्त करण्यासाठी सर्वांच्या सहकार्याने लसीकरण मोहीम हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत शहरातील 30,000 श्वानांचे लसीकरण करण्यात येणार आहे. इतक्या मोठ्या स्तरावर महाराष्ट्रात आपल्या शहरात ही मोहीम राबवली जात आहे, ज्यामुळे मानवी आरोग्य, पर्यावरण आणि प्राण्यांचे आरोग्य सुधारेल. त्याला शहरातील सर्व नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन यावेळी त्यांनी केले. तसेच शहरातील प्रत्येक कुटुंबाने एक श्वान दत्तक घेण्यास शहरातील बऱ्याच मोठ्या प्रमाणावर मोकाट श्वानांची संख्या कमी होण्यास मदत होईल. त्यामुळे मोकाट श्वान दत्तक घेण्याबद्दल आवाहन माननीय प्रशासक महोदयांनी यावेळी केले आहे. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.